चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात 100% येणार आहे 500ची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात 100% येणार या ठिकाणी 500 रुपयांची तेजी. पण 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात 100% येणार आहे 500 रुपयांची तेजी. आणि ही 500 रुपयांची तेजी 15 ऑगस्ट नंतर जर कांदा बाजार भावात आली तर याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि याच धर्तीवरती आणखीन एक जोडून असणारा प्रश्न की 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजार भावात जर 500 रुपयांची तेजी आली तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी विक्रीचं नियोजन कशा पद्धतीनं करायला पाहिजे? 15 ऑगस्ट नंतर आलेल्या 500 रुपयांच्या या तेजीमध्ये कांदा विकायला पाहिजे का मग या तेजीमध्ये कांदा न विकता आणखीन तेजी येण्याची वाट बघायला पाहिजे? जर या सर्व प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे उमगलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं हा व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय, पण चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतोय की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावा 100% येणार 500ची तेजी. पण 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात येणार आहे 500ची तेजी. आणि या 500च्या तेजीमुळे अखेर 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आल्यानंतर सामान्य कास्तकार बांधवांनी या ठिकाणी कांदा विकायला पाहिजे का मग थांबायला पाहिजे, या महत्वाच्या प्रश्नाचं देतो आता सविस्तर आपणास उत्तर. जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर कांद्याची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की बांगलादेशने कांदा खरेदी सुरू न केल्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दबाव दिसतोय. पण लक्षात ठेवा मित्रांनो की आता बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावरती पोहोचलाय आणि तिथलं शासन प्रशासन अत्यंत अडचणीत आले आणि याच्यामुळे पुढच्या 4 ते 8 दिवसामध्ये आता 100% आपल्या सर्वांना बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू होताना दिसणार आहे. या जर गोष्टीचा या ठिकाणी आपण आधार घेतला, सपोर्ट घेतला तर आपल्या लक्षात येईल की 15 ऑगस्ट पासून बांगलादेशची सुरू होणारी कांदा खरेदी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या असणाऱ्या मागणी पुरवठ्याच्या समीकरणात एक मोठा गॅप प्रस्थापित करणार आणि या गॅपमुळे कांद्याच्या बाजार भावामध्ये आपल्याला या ठिकाणी जी आहे ती रेकॉर्ड तेजी दिसणार आहे.
आणि ही तेजी आहे तर मित्रांनो लक्षात घ्या, ही तेजी साधी सुधी नाही तर 15 ऑगस्ट नंतर 500 रुपयांची असणार आहे. आणि या तेजीमुळे 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा 100% 2000 पार जाणार आहे. मग कांद्याचा बाजारभाव 2000 पार गेला तर तिथं कांदा विकायचा की मग थांबायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो, जास्त लोभी व्हायचं नाही, जास्त तेजीची वाट बघायची नाही. परंतु याचा अर्थ असाही नव्हे की एकदाच कांदा विकायचा. लक्षात घ्या, 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव जसा 2000 पल्ल्याड गेला की 2000च्या वर भाव गेल्यानंतर प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्याच्यामुळे प्रत्येक तेजीचा होत राहील आपल्या सर्वांना 100% या ठिकाणी फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही मग कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी दाखवत राहील. फक्त एवढीच विनंती की यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र तर मिळत राहील. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला हा मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.